नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा. जनरल तिकिटावर स्लीपरमध्ये घुसलात तर किती दंड भरावा लागेल? आपण या व्हिडिओमध्ये रेल्वेचा नियम जो आहे तो पाहणार आहोत आणि कशा प्रकारे आपल्याला दंड भरावा लागणार आहे जर आपण जनरलच्या तिकिटावर प्रवास करणार असाल तर. बघा, रेल्वेचा प्रवास वेगवान, आरामदायक आणि परवडणारा असतो. त्यामुळे पल्ला लांबचा असो की जवळचा, रेल्वे नेहमीच भारतीयांना आपलीशी वाटते. रेल्वे देशभर पसरलेल्या जाळ्यासाठी आणि सर्व स्तरातील प्रवाशांना परवडेल अशा प्रवासासाठी जगभर ओळखली जाते. भारतासारख्या विस्तीर्ण देशामध्ये तर तिचं जे महत्त्व आहे ते जास्तच आहे. प्रवाशांच्या सोयीसुविधांचा काळजीपूर्वक विचार करण्यातून रेल्वे फक्त सोयीचीच नाही तर जिव्हाळ्याचीही ठरते. असं असलं तरी रेल्वेच्या प्रवासात प्रवाशांकडून नियमाचं उल्लंघन होत असताना दिसते, तर रेल्वे प्रशासक त्यावर कडक शिक्षा सुद्धा करत असतं. जनरल डब्याचं तिकीट काढून तुम्ही जर स्लीपर कोचने प्रवास केला तर टीसीने जर तुम्हाला पकडलं तर चांगलाच भुर्दंड आपल्याला बसू शकतो. बघा, प्रवासासाठी भारतीय रेल्वेचा शब्दशः दररोज वापर करणाऱ्या प्रवाशांची संख्या जी आहे ती प्रचंड आहे. दररोज लाखो प्रवासी कधी नियोजित तर कधी अचानक रेल्वेचा प्रवास करतात. काही कारणास्तव अचानक रेल्वेचा प्रवास करण्याची वेळ आली तर चुकून सुद्धा जनरल तिकीट काढून स्लीपर क्लासमधून प्रवास करण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्याबाबत रेल्वेकडून नियमांची अत्यंत कठोर अंमलबजावणी केली जाते. रेल्वेचे नियम काय आहेत हे आपण जाणून घेऊया. रेल्वे काही अटी व शर्तीवर जनरल डब्याच्या तिकिटावर स्लीपर क्लासचा प्रवास करण्याची परवानगी देते. जनरल डब्यात गर्दी असल्यामुळे तुम्हाला जागा मिळाली नाही तर रेल्वे तुम्हाला पुढील ट्रेनची वाट पाहण्याचा सल्ला देते. रेल्वे ॲक्ट एकोणीसशे एकोणनव्वदनुसार तुमचा प्रवास एकशे नव्याण्णव किलोमीटर किंवा त्याहून कमी अंतराचा असेल तर जनरल तिकीट तीन तासांसाठी वैध असतं. या वैधता कालावधीमध्ये तुम्ही दुसरी रेल्वे नसेल तर अशा वेळी जागा मिळाली नाही तर लगेच टी टीशी संपर्क साधून परिस्थितीची कल्पना देणे खूप आवश्यक असतं. स्लीपर क्लासमध्ये सीट उपलब्ध असेल तर टी टी दोन तिकिटांच्या किमतीतील फरकाची रक्कम आकारून तुम्हाला स्लीपर क्लासचं तिकीट देऊ शकतो. सीट उपलब्ध नसेल तर पुढील स्टेशनपर्यंत प्रवासाची परवानगी मिळू शकते. एवढं सगळं झाल्यानंतरही तुम्ही हट्टाने स्लीपर क्लासमधून प्रवासावर अडून राहिलात तर तुम्हाला दोनशे पन्नास रुपयांचा दंड जो आहे तो ठोठावला जातो. दंड भरण्यास तुम्ही नकार देत असाल तर चलन तयार करून टी टी तुम्हाला ते चलन थेट कोर्टात जमा करण्यास सांगू शकते.
म्हणजेच तुमच्यावर कायदेशीर कारवाई जी आहे ती tt करू शकतो. त्यामुळे रेल्वेच्या नियमांविरुद्ध जाण्यापेक्षा त्याचं पालन करण्याचं तुमच्या भल्याचं आहे, हे लक्षात असू द्या. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हो, आपण जर लाईक केलं तर फार चांगलं आणि फॉलो केलं फेसबुकवर फारच चांगलं होईल आणि चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं तर त्याहूनही अधिक चांगलं होईल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज दुसऱ्यांना शेअर सुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.